आज तू दोन चुका केल्यास ना? कोणत्या माहिती? तू तुझ्या शर्टाचं बटन तोडलंस ना? नाही.
मी नाही, तू
नाही, तू तोडलंस, ओढलंस ना शर्टाचं बटन तू. बघ ना, दिसतंय ना? तोडून फेकून पण दिलंस ते बटन.
मी नाही, तू.
स्वतः करतो आणि मी मी करतो, माझं नाव घेतो. आणि आणि सांगू पप्पाला नाव?
पप्पा. हा, तू नाव.
नाही नाही, माझं नाही, तुझं.
तू तू.
तुझं नाव सांगते तुझ्या पप्पाला.
तू पप्पा नाव.
मग काय करतील रे तुझे पप्पा? मारतील तुला?
नाही, मी नाही मारतो.
मला कशाला मारतील?
नाही, तू माता, तुम्ही तू मा.
तू तोडलंस ना?
तू तो.
आणि दुसरी चूक काय केली माहिती? तू मोबाईल फेकलास.
नाही, तू पिती.
कोणी?
तू पिती.
अरे, तुझ्या हातामध्ये होता ना, तू घेतलास कशाला मला सांग बरं? तू का घेतलास मोबाईल? तुला किती वेळेस सांगितलं की तू मोबाईल घ्यायचा नाहीस म्हणून. तू हातामध्ये घेतलास आणि फेकून दिलास.
नाही, तू पितू.
मी कशाला फेकून देईल? बघ ना, किती खराब झाला मोबाईल. तुला माहिती, पूर्ण पूर्ण काच तुटून गेला मोबाईलचा.